नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती, ज्या चॅनलचं नाव आहे KayPan dot com. मित्रांनो, आता आपला ग गणपती सण आहे आणि गणपती सण मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. गेली आजचा दहावा दिवस आहे. आपण दीड दिवसाचे गणपती विसर्जन झालेले आहेत, पाच दिवसाचे गणपती विसर्जन झालेले आहेत आणि आता आजचा दहावा दिवस. मित्रांनो, आपण शहरामध्ये राहतो. शहरामध्ये राहत असताना बाप्पाची सेवा कर केल्यानंतर जसं आपण आ उत्साहामध्ये बाप्पाचं आगमन करतो, तसंच बाप्पाचा निरोपही आपण एका उत्साहामध्ये थाटात माटात आपण वि विसर्जन करत असतो. मग हे विसर्जन करत असताना बाप्पाचा निरोप व्यवस्थित व्हावा यासाठी मुंबईसारख्या शहरात कशा प्रकारे विसर्जन केलं जातं हे तुम्ही न्यूजच्या माध्यमातून पाहिलं असेल, यूट्यूबच्या माध्यमातून पाहिलं असेल. तर मित्रांनो, आज आपण त्या मंडळाशी चर्चा करणार आहोत जे मंडळ गेली सत्तावीस वर्ष डोंबिवलीसारख्या शहरामध्ये काम करत आहे. साई गणेश विसर्जन मित्र मंडळ हे मंडळ गेली सत्तावीस वर्ष कुंभारकरपाडा, डोंबिवली पश्चिम येथे बाप्पाचं विसर्जन करत आहेत. कशा प्रकारे स्थापन करण्यात आलं, का स्थापन करण्यात आलं, याबद्दल आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. म्हणून मी आता चाललो आहे. मी आता विसर्जन मंडळ जे आहे, आपला जो गणेश घाट आहे तिकडे आता मी जाणार आहे. तिथल्या जे काय थोर मंडळी आहेत, जे सल्लागार मंडळी आहेत, तरुण मंडळी आहेत, ह्यांच्याशी मी चर्चा करणार आहे की कशा प्रकारे हे जे साई गणेश विसर्जन मित्रमंडळ जे आहे स्थापन झालं आणि हे मंडळ काय करतं, कशा प्रकारे विसर्जन करतं, ह्या सर्व गोष्टी आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार घेणार आहोत. तर आता आपण जाऊया डायरेक्ट गणेश घाटवर. त्यानंतर आपण तिथल्या आलेल्या सगळ्या जे ह्या मंडळाचे जवळपास दोनशे सभासद आहेत आणि यातल्या सगळ्यांशीच आपण नाही, पण जे सल्लागार आहेत, ज्यांना माहिती आहे, यांच्याशी आपण आज चर्चा करणार. तर मित्रांनो, तुम्ही जे पाहताय ते आपला कुंभारखंड पाड्या आणि या कुंभारखंड पाड्यातील आपली ही जी गणेश घाट आहे, ह्या गणेश घाटात तुम्हाला मी दाखवत आहे. आणि आता आपण इथेच आपलं हे विसर्जन जे आहे ते याच घाटावरती होतं. हा गणेश घाट म्हणजेच कुंभारखंड पाड्यातील एक नामांकित असा गणेश घाट आहे. विसर्जन इथे गण बाप्पाची केली जातात. मोठमोठ्या मूर्त्या ह्या घाटावरती येत असतात आणि इथे जे मंडळ आहे साई गणेश विसर्जन मित्र मंडळ, हे गेली सत्तावीस वर्षे इथं काम करत आहे आणि खरंच खूप ह्या मंडळाबद्दल बोलावं इतकं कमी आहे. आपण ह्या कुठलाही वेळ न वाया घालवता आपण आता इथे पोचलो आहे. इथल्या कार्यकर्त्यांशी, सल्लागारांशी किंवा या कमिटीतील मेंबर्सशी आपण आपण आज गप्पा मारणार आहोत. तर तुम्ही पाहताय, खूप सुंदर असं नियोजन केलं जातं. आपण डायरेक्ट त्यांच्याशी चर्चा करूया. तर नमस्कार मित्रांनो, आपण अ, आत्ता आपल्यासमोर जे आपण पाहतोय ते साई गणेश विसर्जन मित्र मंडळ कुंभारखंडा डोंबिवली आणि आपण अ, आत्ता चर्चा करणार आहोत या मंडळाचे अध्यक्ष आहेत जे प्रत्येक टायमाला नियोजन करतात असे दीपेश म्हात्रे. तर अ, दीपेश, काय सांगशील, आजचं नियोजन कसं आहे आणि किती मोठे गणपती इथे या अ, खाडीवरती आपल्या येतात, कसं सांगशील?
गणपती तर खूप सारे येतात, छोटे मोठे, सार्वजनिक, घरगुती, मोठे पण येतात खूप.
हं. हं.
आज येणार आहेत नवापाड्यातले, ठाकुर्लीचे, असे मोठे गणपती येतात पंधरा फूट सोळा फुटापर्यंत.
अ, आजचं नियोजन कसं असेल? अ, साधारणपणे आता गणपती यायला विसर्जनला सुरुवात झाली आहे, तर तुम्ही काय कशा प्रकारे नियोजन केले, काय तुमच्याकडे सेफ्टी आहे?
सेफ्टी तर आपल्याकडे जेटी आहे, तो साठा आहे आपल्याकडे, होडी आहे, लाईफ जॅकेट आहे, स्पीड बोट आहे, सर्व सुविधा आहे आपल्याकडे.
हं.
पाहिजे त्या सुविधा आपल्याकडे आहेत अवेलेबल.
की आपण ह्याच्यामागे किती मेहनत करतो, काय काय बांधणी असते किंवा किती काय खर्च येतो, म्हणजे आता it- a, tyre tube आली असेल, बांबू येतात, प्रत्येक गोष्ट आपल्याला विकत आणावी लागत असेल, तर त्याबद्दल तू काय सांगशील?
खर्च तर मंडळ खूप सारा आहे.
हं.
जो इथे मंडळामध्ये पोरं आहेत त्यांनाच माहिती आहे किती खर्च होतो. बोलणाऱ्यांचं काय आपण तोंड धरू शकत नाही, त्यामुळे त्यांना काय माहिती नाही याच्याविषयी.
हं. आणि खास म्हणजे हे मंडळ कोणाकडून अ, वर्गणी काढून किंवा कोणाकडे देणगी घेऊन अ, हे विसर्जन मंडळ चालवत नाही, ही गोष्ट खरी आहे.
आम्ही कोणाकडून देणगी बिनगी काय देणगीच्या स्वरूपात काय देतील ते घेतो.
हं.
आणि आमच्या मागे एकच हात आहे म्हणजे ते विकासदादा म्हात्रे आपले नगरसेवक.
अ, नगरसेवक आहेत त्यांचे. अ, धन्यवाद दीपेश. अ, दादा, तू काय सांगशील थोडक्यात, म्हणजे विसर्जन मंडळ आता ह्या मंडळाला किती वर्ष झाली आता तुम्ही? हां.
मंडळाला आत्ता ह्या वर्षी यंदा अठ्ठावीसावं वर्ष आहे आणि दरवर्षी असं चांगलं आमचं कार्य करण्याचं काम असतं, जेणेकरून सर्वांना इथे सुखसोयी स- व्यवस्थित मिळाव्या, आपलं विसर्जन व्यवस्थित व्हावं, आपल्या मंडळाचं नाव व्हावं आणि आपल्या कुंभारपाडा, चिंचोळ्याचा पाडा यांचंही देखील नाव व्हावं.
हं. हं.
का आपण इथे काही करतो, जे आपण अ, विसर्जन करतो त्यात कोणाला अडथळा येऊन देत नाही.
हं.
आणि तुम्ही बघालच याच- येत्या वेळीस येते वेळीस आपण किती सुखसोयी असतात, व्यवस्थित सगळ्या हातगाड्या असतात, अ, पोलीस दल असतात, अजून अग्निशामक दल असतात, हे आपल्याला आपल्या देखील जो- जोडीला असतात.
हं. बरोबर.
इथे सर्व व्यवस्थितरित्या आम्हाला सांभाळून घेतात. आम्ही पण इथे भरपूर मेहनत घेतो, भरपूर म्हणजे असं कोणाला नाव दे- ठेवण्यासारखं करत नाही आम्ही, आणि त्यामुळे आमचं मंडळ असं व्यवस्थित अजून पुढे जाऊन दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
हं. नक्कीच अ, आपल्या मंडळाला अ, मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
तर अ, मित्रांनो, आता आपण अ, संवाद साधणार आहोत दीपेश भोईर. अ, तर दीपेश भोईर, आपल्या इथले जे स्थानिक नगरसेवक आहेत विकासदादा म्हात्रे आणि कविताताई म्हात्रे आहेत, तर ह्यांच्याकडून आपल्याला काही सुविधा मिळतात, त्या क- काय काय त्या पण आपल्याला लोकांपर्यंत पोचवूयात. तर काय सांगशील?
दादांच्या मार्फत तर पहिले मंडळाला तर पूर्ण सहकार्य आहे. तर म्हणजे किटपासनं ते मंडप प्लस पाण्याची व्यवस्था आहे, सी सी टी व्ही व्यवस्था आहे, नाश्ता, नारळ पाटावर प्रत्येक म्हणजे गणपतीच्या पाटावर नारळ दादांच्या मार्फत, प्लस मोठे स्थानिक जे अधिकारी येतात कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे पोलीस अधिकारी, त्यांचे सत्कार केले जाते दादांच्या मार्फत.
हां. हं. हं. हं.
आणि सी सी टी व्ही मार्फत म्हणजे इथे बोलतात सेक्युरिटी जी पाहिजे ती प्रॉपर म्हणजे व्यवस्था केलेली आहे, लाईटची व्यवस्था आहे.
म्हणजे अ,
आणि अशी व्यवस्था तरी म्हणजे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत म्हणजे तेवढ्या अंतर्गत ज्या जेटीवर पाहिजे ती पूर्ण व्यवस्था आपल्या कुंभारखाणपाड्याच्या जेटीवर आहे.
त्या कुंभारखानपाड्यामध्ये गणपती बाप्पाचे विसर्जन झालेलं आहे, काय सांगाल तुम्ही?
खऱ्या अर्थाने गेले काही वर्षापासून साई गणेश विसर्जन मंडळ विनामूल्य जे पाटावर टाकले ते दान घेतात आणि विसर्जन गणपतीला करतात. कुंभारखानपाडा, चिंचोळापाडा या सर्व परिसरातील सर्व युवा पिढी विसर्जन प्रत्येक वर्षी करत असतात आणि सर्व लोकांना गेल्या पलीकड पूर्वेपासून तर पश्चिमची विसर्जन घरगुती गणपती जास्त आमच्याकडे येतात आणि योग्य रीतीने तो विसर्जन होतो. गणपतीची पूजापाठ करून विसर्जन होतो. ह्याकरता सर्व लोक इथे विसर्जनाला येणारे लोक सर्व खुश असतात की लवकर गणपती विसर्जन होतो, कुठलाही त्यांना त्रास नाही, नागरिकांना कुठलाही त्रास न होता योग्य रीतीने विसर्जन होतो. आम्हाला ते बरं वाटतो मंडळाला की अशा पद्धतीने येणाऱ्या सर्व नागरिकांचे गणपतीचे विसर्जन होतो. गणपती बाप्पा हा सर्वांचा विघ्नहर्ता आहे आणि खरोखर या उत्सवामध्ये सर्व सामील होऊन सर्वच लोक आम्ही त्याच्या उत्सवाचे देखील आनंद घेतो. मंडळ देखील जोराने काम करतात. आम्ही देखील मी इथला स्थानिक नगरसेवक असल्या माझ्या मिसेस आणि मी प्रत्येक वर्षी अल्पफार म्हणजे नाश्ता वगैरे ठेवलेला असतो, पाणी ठेवलेलं असतो. अशा आम्हाला सेवे एक सेवेची गणपती बाप्पाची चरणी राहून ही सेवा करण्यासाठी आम्हाला एक एक प्राप्त होतो, ती आम्हाला एक सेवा करण्याची संधी मिळते. मी पुन्हा एकदा सर्व डोंबिवलीकरांना मी गणपतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. अनेक प्रश्न या गणेश घाटावरती आहेत, परंतु बाप्पाच्यांनी प्रार्थना करतो येणाऱ्या काळामध्ये चांगली जेटी, चांगला प्लॅटफॉर्म म्हणजे चांगला आपण के आता पाठपुरावा केलेला आहे, लवकरात लवकर होईल. इथे जॉगिंग ट्रॅक देखील मोठा होईल, ह्याच्याकरता देखील मी गणपती बाप्पाची चरणी चरणी प्रार्थना करतो की लवकरात लवकर तो देखील मार्गी लावून ह्या परिसरासाठी, ह्या नागरिकांसाठी सुखसोय व्हावा, एवढंच या गणपती निमित्त बोलतो. इथे थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा.
तर नमस्कार मित्रांनो, अ, आपण आहोत साई गणेश विसर्जन मित्र मंडळ कुंभारखंडा डोंबिवली अ, पश्चिम. तर आपण अ, इथले जे ज्येष्ठ सल्लागार आहेत त्यांच्याशी आपण आता गप्पा मारणार आहोत. हे मंडळ कशा प्रकारे स्थापन करण्यात आलं, का करण्यात आलं. तर अ, पहिले आपण अ, दयानंद काका ना, दयानंद काकांना विचार. काका, काय सांगाल?
अ, पहिला मी साई गणेश विसर्जन मंडळ व आमचे आधारस्तंभ विकास गजानन म्हात्रे साहेब यांचे आभार मानतोय की त्यांनी आम्हाला ही जागा निर्माण करून दिली. साई गणेश विसर्जन मंडळ आणि अ, ते विसर्जन करण्यासाठी व्यासपीठ निर्माण करून दिले, त्याच्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो.
ओके. अ, या मंडळाची स्थापना जी आहे म्हणजे सुरुवात कशा प्रकारे झाली आणि किती साली झाली?
अ, या मंडळाची सुरुवात एकोणीसशे शहाण्णव साली झाली.
हा.
आमचे बंधू कैलासवासी विष्णू अ, हरी म्हात्रे व कैलासवासी नारायण मंगल म्हात्रे या बंधूंनी आम्हा सर्वांना जोडीला घेऊन अ, सुरुवात केली. सुरुवात करताना पहिला इथे अ, काहीच नव्हता, रस्ता देखील नव्हता. शेताच्या बांधावरून यायला लागत होते, चिखलातून यावं लागत असे, काटे झो- झाडे झुडप्यातून यावं लागत असे. अ, त्यासाठी इथे येण्याचं कारण एकच आहे आणि अ, विसर्जन करण्याचं कारण एकच आहे की वाहतं पाणी आहे, त्यासाठी गणपती विसर्जनासाठी योग्य जागा आहे, त्यासाठी आम्ही गणपती विसर्जनासाठी इथे येत होतो.
येतो बरं मग. हं.
पण वाहत्या पाण्याचा अनुभव बाहेरच्या लोकांना नसल्या कारणाने इथे दरवर्षी एक ते दोन मृत्युमुखी पडत होते. कोणता ना कोणता भाविक भाविक म्हणजे ज्याला आ- पाण्याचा अनुभव नाही तो भाविक पाण्यात गेल्यानंतर त्याला मा- पा- पाण्याचा काय बोलतात आ- अंदाज नसल्या कारणाने अ,
प्रवाह जास्त आहे.
प्रवाहाच्या मुळे बुडून मृत्युमुखी पडलेले.
हा.
त्यामुळे आ- आमचं असं ठरलं, आमच्या या दोन भावांनी नारायण मंगल म्हात्रे व वि- हरिविष्णू मंगल सॉरी हरी अ, ह- विष्णू हरी म्हात्रे या बंधूंनी आम्हा पोरांना जोडीला घेऊन हा मंडळ स्थापन केला व गणेश अ, घाट तयार करून घेतला छोटासा आहे आणि आम्ही गणपती विसर्जन करायला इथे चालू केले.
विश्व हं. तर अ, माझा दुसरा प्रश्न असा आहे की हे मंडळ कशा प्रकारे तयार केलं आणि का केलं?
हे मंडळ स्थापन करण्याचे कारण गणेश घाटावर बघितलं आम्ही आता म्हणजे येण्या जाण्यासाठी रस्ता नाही किंवा कोणी मृत्युमुखी पडतंय, तर आमच्या दोन भावांनी पुढाकार घेऊन आम्ही हे गणेश विसर्जन मंडळ स्थापन केले.
हं.
अं, विसर्जन मंडळ स्थापन करताना कैलासवासी नारायण मंगल म्हात्रे व कैलासवासी विष्णू हरी म्हात्रे यांनी आम्हाला जोडीला म्हणजेच शरद म्हात्रे, दत्तात्रय म्हात्रे, विनोद भोईर, सुरेश म्हात्रे, विशाल म्हात्रे, जयेश म्हात्रे, हर्तकेश म्हात्रे, अं, विद्याधर म्हात्रे या आमच्या सर्व बंधूंना घेऊन जोडीला म्हणजे आमच्या मंडळाची जवळजवळ दोनशे पोरं आहेत, यांनी आम्हाला जोडीला घेऊन हे मंडळ स्थापन केले. त्यावेळेला खाडीवर काहीच नव्हतं, पण आता तुम्ही कायापालट बघत असालच. आमच्या आधारस्तंभ म्हणजेच मंडळाचे आधारस्तंभ विकास गजानन म्हात्रे साहेब यांनी हा कायापालट केलेला आहे. खाडीवर येण्यासाठी रस्ता बनवलेला आहे, लाईटची सुविधा केलेली आहे, अं, पाण्याची सुविधा केलेली आहे.
सुशोभीकरण करून गणेश घाट एकदम सुंदर बनवलेला आहे.
अ, काका, सध्या आपण इथे विसर्जन करतोय. आपण गेली मी पाच वर्ष मी स्वतः इथे आहे, बरोबर आहे. आता तुम्ही जे तरुण मंडळी जे आधी जे स्थापन करणारे जी लोक होतात, आता तुम्ही काय केलं की हे आपली जी तरुण मुलं आहेत, जी युवा पिढी आहे, त्यांना तुम्ही प्रोत्साहन करताय, बरोबर आहे. तर यांना तुम्ही काय सांगाल?
यांना एकच सांगायचं उद्दिष्ट आहे की ज गेले अठ्ठावीस वर्ष आपण विसर्जनासाठी जो योगदान देतोय तोच योगदान पुढे चालत राहावा, त्यासाठी या नवीन पिढीला आम्ही पुढाकार देतोय.
सोशल मीडिया आहे, त्या सोशल मीडियावर कोणी काही बरळतं, बरोबर आहे. आपण अ, तरुण पिढी आहे, तरुण पिढी गरम रक्त असतं. पण सध्या चार दिवस, मला वाटतं आठ दिवसापूर्वी एक आपल्या फेसबुकला पोस्ट आली होती की की मी या अ, पाच वर्ष या मंडळात आहे, त्यामुळे मलाही ते कुठेतरी वाईट वाटलं की या मंडळ पैसे घेत आहे.
पूर्वी. बरोबर.
तर हे याच्यावरती आता मी त्याच्यावरती एक व्हिडिओ टाकलाच आहे. तर त्या संदर्भात हे अशा जे पोस्ट करतात त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
आता आम्ही त्या पोस्टला मी उत्तर देखील दिलेलं. आता आम्ही मंडळाच्या मुलांनी गेले गणपतीच्या पंधरा दिवस अगोदरपासून मेहनत करत आहोत. ट्यूब पंचेचाळीस हजाराचे ट्यूब आणले, लाकडं जवळजवळ पस्तीस हजाराची लाकडं आणली, मुलांचा खर्च, बिगाऱ्यांचा खर्च, बांधकामाचा खर्च, आणि तुम्ही बघतच असाल इथे होडी पाठीमागे तिला तीस ते पस्तीस हजार रुपये होडीला द्यावे लागतात. ही क्रेन खेचायसाठी तिला बारा हजार रुपये द्यावे लागतात. एक मंडळाला सार्वजनिक मंडळ आहे तर सार्वजनिकच पैसा लागणार आहे, कोणी स्वतःच्या खिशातून संपवणार नाही. हे पोरं मेहनत करतात त्याचं तुम्ही काहीच वावा करत नाही, उलटचे पोरांवर ताशेरे ओरडताय.
बरोबर.
हे कुठेतरी खंत वाटते.
बरोबर. म्हणजे की आपलं जे साई गणेश,
पहिली गोष्ट त्यांना लाईक करणार आणि त्यांना बरोबर बोलणार ते पहिली गोष्ट इथे या तुम्ही काय करता ते मुलं ते बघा, नाही तर एकदा खाडीच्या किनारीला या गणपती विसर्जन करायला, पाण्यात किती काय प्रॉब्लेम होतात ते त्यांना समजून येईल. आमची मुलांना कोणाला एलर्जी होते, कोणाला काय होते, पायांना बघा त्यांच्या.
बरोबर.
पण आमच्या मंडळाने कधीही अशी तक्रार केलेली नाही.
म्हणजे की हे मंडळ जे आहे ते कोणाकडून वर्गणी काढून किंवा याच्याकडून नाही, जे येणारे जे इच्छेने पैसे जो देतो त्यांच्याकडून आपण पैसे घेतले जातात. आपली अशी कोणाची जबरदस्ती
जबरदस्ती नाही. आमचा एकच आधारस्तंभ म्हणजे विकासदादा म्हात्रे साहेब, ते आम्हाला काय प्रोत्साहन पण म्हणून काय देतात आणि सहखुशीने इथे गणपती विसर्जनाला जे भाविक येतात ते सहखुशीने शंभर रुपये दोनशे रुपये देतात, तेच आम्ही घेत आहे आहोत. एक्स्ट्रा कोणाकडनंही काही घेतलेला नाही.
बरोबर. धन्यवाद काका.
आम्ही या पैशाचा उपयोग काय करतोय तेही लोकांना करू द्या.
बरोबर.
मंडळाचे जवळजवळ दोनशे मुलं आहेत. दोनशे मुलांपैकी कोणी हॉस्पिटलला गेला त्याच्यापैकी आम्ही पंचवीस ते तीस टक्के हॉस्पिटलचा बिल आम्ही आमचा मंडळ पेड करतो.
करतो.
पुन्हा कोणी वारला कोणाच्या घरातला तर त्याला घरचा सामान भरून देतोय, हे आमचे मंडळ करते.
बरोबर.
आम्ही एक्स्ट्रा पैसा खपवत नाही त्याच्यातून, चाय पाण्याशिवाय एक्स्ट्रा पैसा खपवत नाही. मुलांची मेहनत बघितली तर नाही नाही करताना दिवस रात्र मुलं मेहनत करत आहेत. आता नाही नाही करताना एक वाजेपर्यंत मुलं मेहनत करत असतील.
हा, हे ताशे ओढण्याच्या अगोदर तुम्ही एकदा चेक करा मुलं नक्की काय करत आहे, किंवा तुमच्याकडनं काय मागून घेतलं असेल तुम्ही सांगा आम्हाला.
हे ता- नाही, आणि ज्यांना कोणाला बोलायचं असेल ना त्यांनी इथे येऊन बघावं की आपली जी मुलं आहेत ती काय मेहनत करतात.
बरोबर.
अं, नक्कीच काका, वेळात वेळ काढून तुम्ही या- माझ्याशी गप्पा मारल्यात. अं, तुम्हाला पुढील वाटचालीची खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. मोरया मोरया. निर्मल्य निर्मल्य कोणी समुद्रात टाकू नये. निर्मल्य हे निसर्गाने आपल्याला दिलेली एक देणगी आहे. झाडे, पानं, फुले व इतर हे सुंदर देखावे बनवण्यासाठी मोठ्या प्रमाणात आपण वापरतो. त्या बदल्यात आपण निसर्गाला काय देतो? काहीच नाही. सुंदरता अजूनही माझ्यात आहे. निसर्ग म्हणतोय सुंदरता अजूनही माझ्यात आहे, बस तुझ्या मदतीची साथ पाये. सुंदरता अजूनही माझ्यात आहे, बस तुझ्या मदतीची साथ पाये. अजूनही देईन तीच गार हवा, किमान एक तरी झाड लावून तरी पहा. मित्रांनो, मी दयानंद म्हात्रे आपल्याला आव्हान करत आहे, वर्षातून एकदा तरी एक झाड लावून पहा आणि आपल्या निसर्ग मित्राला वाचवायचा प्रयत्न करूया.
तर मित्रांनो पाहिला आताचा जे आपण मुलाखती घेतल्या म्हणजे चर्चा केली, त्या चर्चा तुम्ही पाहिल्यात का? कारण कसं आहे ना, एखादं मंडळ चालवणं सोपी गोष्ट नाही आहे आणि त्यामध्ये म्हणजे जर सर्व मेहनत करतायत आणि त्याच्यावरती तुम्ही जर नावं ठेवत असाल तर ते योग्य नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथं थांबत नाही आहे, अजून मेन व्हिडिओ बाकी आहे, जो की आपण हे जे साई गणेश विसर्जन मित्रमंडळ जे आहे हे कशा प्रकारे गणपती बाप्पाचं विसर्जन करतात हा मेन व्हिडिओ जो आहे तो या व्हिडिओनंतर नक्की मी पोस्ट करणार आहे. तो म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तोही व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तुर्तास थांबतो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.